त्याच्यात संसारिक अडचणी थोड्या सामान्य असतात. संसारात अडचणच काय असते मुळात बघा. एखाद्या वेळेस परिस्थिती थोडीशी नाजूक बनते, अर्थार्जन कमी पडतं, किंवा संसारात एखाद्या वेळेस मुलं बाळ होत नाही, काय किरकोळ किरकोळ भावाभावाचं जमत नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याचं जमत नाही, किरकोळ अडचणी असतात, या फार मोठ्या अडचणी नाही. पण सगळ्यात मोठी अडचण असते, काय आहे अडचण? देवाच्या समोर असल्या अडचणी क्षुल्लक आणि क्षुद्र अडचणी सांगत जाऊ नये आणि त्याच्यात देवाचा ना आपलाही वेळ खर्च घाली जाऊ नये. काय उगाच उगाच कोणाकडेही जाऊन काही मागून मिळत नसतं माय बाप. हा, कोणी संन्याशाकडे जाते, महाराज मला मुलं बाळ नाहीत, आता त्याला नाही तुला कसा द्यायचा रे येड आहे तो, तोच मोकळा गडी आहे, तुझ्या वाट्याला कसं आहे मग, ज्याला पोरं बाळ झाले त्याचा आशीर्वाद घे, पण तो चांगल्या प्रकारचा फलद्रूप होईल. जगदंबा आहे, काय होत नसली मुलं बाळ तर एक श्रीफळ माझ्या आई साहेबाच्या समोर ठेवा आणि डोकं टेका श्रद्धेने, आणि श्रीफळ प्रसाद म्हणून दोघं खा पती पत्नी. पुढल्या वर्षी नाही मुलगा झाला तर धंदा सोडून देईल मायबा, धंदा सोडून देईल. विश्वासाने येत नाही माणूस. तिथं काही करायची गरज नाही, अंगातल्याची गरज नाही, पांघरायची गरज नाही, काही नाही. श्रद्धेने आणि पण करायचा जातानाच की मला जर संतान झालं, मुलगा झाला जगन्माते, तर मी इथं पाचशे हजार लोकांच्या मुखात दोन घास घालील एवढं जरी सांगितलं तरी पुष्कळ होईल, पुष्कळ होईल. काय लागलं बसा बसा तिथे बसा, काय होत नाही. माझ्याजवळ बसलं तरी चालेल, मला संसर्गजन्य रोग नाही, काही नाही, काय काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही. पण चांगलं जीवन आहे, सुंदर आहे, पण विश्वास महत्वाचा आहे. काय सगळ्यात मोठी अडचण काय तुमची माझी, जे पराधीनता ही अडचण आहे, स्वातंत्र्य नाही आपल्याला. आपल्याला कितीही स्वतंत्र माणूस म्हणला तरी तो परतंत्रच असतो, काहीच नाही. कधी गमतीने आम्ही गोष्ट सांगायचो की जगामध्ये बिरबलाला एक प्रश्न विचारला होता, कोण असा आहे की जो दुसऱ्याचं ऐकून जीवन जगत नाही? असा जगात कोण आहे? कोणाचा तरी सल्ला घ्यावाच लागतो की असा कोण आहे जगात? ते म्हणले आपल्या दरबारात सगळेच तसले आहेत, कोणी असा नाही माणूस की जो राहिला सगळ्या कोणाचं तरी बायकोच तरी ऐकल्याशिवाय राहत नाही. ते म्हणला मग असं करा, एका लाईनीत जे बायकोच ऐकत आहेत ती उभा राहू द्या, आणि जो ऐकत नाही त्याने एका बाजूला उभा राहायचं. ही रांग अख्खी लांब झाली, पर घाटाच्या खाली गेली ऐकणारच. आणि एकच गडी उभा राहिला एका बाजूला, त्यालाच विचारलं फक्त बादशाह, तू एकटाच कसं काय आला राहिला एकटं? मला घरूनच दटून सांगितलंय मला की गर्दीत घुसू नको.
काय गंमत आहे. म्हणून राहिलं. हाही परावलंबीच, हा कुठं स्वतंत्र आहे? नाही स्वतंत्र. मग कशाने बांधलो आपण? भगवान गीतेत सांगतात, कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. मनुष्य जीव हा कर्माने बंदिस्त आहे मायबाप. हो. मग त्या कर्मातून आपल्याला बाजूला पडायचे, थोडस या अडचणीतून बाजूला पडायचे. मग कोणाकडे जावं? ज्याच्या सत्तेने कर्म हे बाधित होत आहे, राहत नाही, त्याची बंधनं राहत नाहीत मायबाप. कितीही मोठा प्रारब्ध असलं, त्याची जर कृपा झाली मायबाप तर ते प्रारब्ध नष्ट होत मायबाप. महाराज सांगतात, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा. किती मजा आहे, किती आश्वासन मोठं आहे साधू संतांचं. फक्त भजन करे, तुझं प्रारब्ध तुला काही हो करत नाही. हे जरी खरं असलं, सगळं खरं आहे, सोडत नाही प्रारब्ध. पुढं सांगेल मी अजून आपल्याला. आणि एक गंमत सांगू, मग ज्याला प्रारब्ध नाही, जो कर्माने बंदिस्त नाही, ज्याला संचित क्रियमान हे याचा अजिबात थांगपत्ता नाही, जो अलिप्त आहे, जो आज आहे, अव्यय, आनंद आहे, नित्य आहे, निरामय आहे, असं ज्याचं स्वरूप आहे मायबाप, हो, आपली अडचण त्याला सांगत जावं की जो अडचणीत नाही त्याला. कळलं माझं वाक्य? जो अडचणीत आहे त्याला आपली अडचण सांगितलं, आपली अडचण कशी दूर होणार? नाही होणार. ज्याने अडचणी पार केल्या तर त्याच्याशी संबंध साधत जावं, नाहीतर घोटाळा होतो. दुर्जनाच्या संगतीत बेकारी होती. सगळ्यातून काशील निघाला एक जण, निघाल्या ते पाच चार लोक म्हणले, महाराज तुम्ही काशील चाललाय, आम्ही येतो तुमच्याबरोबर. ते म्हणले, पण दोनशे दोनशे रुपये लागतील खर्चेला त्या काळात. ते म्हणले, आम्ही घेतो दोनशे दोनशे रुपये, काय काळजी करू नका महाराज. तितक्यात ते त्या गावातला जो खल होता, ज्याने आयुष्यात कधीच सुख कोणाला लागू दिलं नाही, तो म्हणला मी बी येतो. ते म्हणले, तू नको, तू जर आला तर आमची काशी तिकडच होईल.
तुझ्यामुळं आम्हाला सुख लाभायचं नाही. ते म्हणलं नाही, देवाला बी आडवं आता तुम्ही म्हणला, तसल्यांना लय बुद्धी असते असल्या बाबतीमध्ये. ते म्हणले यार दोनशे रुपये लागतात. ते म्हणलं पत्र इकेल घरावरचं पण तुमच्या घरी येईल. इकलं पत्र निघालं यांच्यावर. रस्त्याने जाताना सूर्यास्त होण्याची वेळ आली, तितक्यात हे माणसं काय रस्त्यात भेटले, त्यांना विचारलं पुढं गाव किती लांब आहे? ते म्हणले गाव लांब आहे आणि तुम्ही पुढं आता जे जंगल लागतंय त्याच्यात भीतीचं वातावरण आहे, दरोडेखोर वगैरे राहतात तिथं. ते म्हटले मग जिथं दिवस मावळल किंवा अंधार पडायच्या आत मुक्काम करा, अंधार पडले पडले. ही चालत राहिली आणि दिवस मावळला जंगलातच. तो जो दुर्जन होता तो म्हणला इथंच थांबायचंय. ते म्हणले का त्या माणसाने माळकरी होता त्याने सांगितलंय दिवस मावळल ते थांबा. ते म्हणले अरे पण जंगलात नको, अजून अर्धा तास दिसतंय तोवर गेलो तर एखाद्या गावात मुक्काम. नाही नाही म्हणलं इथंच. बळजबरीने थांबवलं त्यांना त्याकडे. मला कधी कधी गंमत वाटते. ती चांगली मंडळी होती, ती म्हणली रस्ता सोडून तरी साईडला झोपू लांब, तुम्ही झोपा म्हणलं, माझा इथंच दिवस मावळला. रस्त्यातच आडवा झोपला. योगायोगाने चोर आला, एका चोराची लात लागलं, इवळलं हे. ते दुसरा चोर म्हणला पेताड दिसतंय. ते उठून उभा राहील, म्हणला पेताड आहे काय म्हणला, नाही काशीला चाललोय. ते म्हणले मग वारकरी दिसतोय, ह्याच्या ह्या बेकाराजवळ काय? ते म्हणलं बेकार कसा दोनशे रुपये आहेत. कळलं, दोन चार ठोकं टाकलं, पैसे घेतलं, पुन्हा एक लात एका चोरानं घातली. जाऊ द्या म्हणला एकटाच दिसतंय. एकटाच कसा म्हणला, तिकडं पाच सहा जण आहेत. तिथून माघारी यावं लागलं सगळ्यांना. ठोकून पैसे घेतलं चोरांनी. कशासाठी बोलतोय मी? यांची संगतीची इतकी दुःखप्रद आहे की कोणाला सुख लागत नाही, ते सोडत नाही त्यांना. तसं कर्म आपल्या बरोबर आलंय हो, पण ज्याला कर्म बाधित नाही तो फक्त परमात्मा आहे. तो तुकोबारायाने विचार केला आपल्या ज्या अडचणीत ना त्या सांगण्यासाठी अहो मोठे पण गावं लागतं. एखाद्याकडून अडचण सोडून शंभर रुपये घ्यायचं असू द्या, त्याला सांगावं लागतं तुमच्यासारखा उदार कोणी नाही, तुमच्या पाठीमाग आम्ही यायचो कधी कधी. चहा काढायचा असला एखाद्याकडून तर आम्हाला लई बोलावं लागतं, आम्ही मागे येत होतो तेव्हा तुमच्या म्हशी ताक पेत होत्या. ताक कशाला पेत्या, मसाडच नाही तर. तर आणि काय तुमच्या घरचा अवतार आहे, तेव्हा कधी चहा भेटायचा. तसं देवाचं मोठे पण संत तुकोबाराय वर्णन करतात की भगवान परमात्म्या तू कसा आहेस रे, तू कसा आहेस हे सांगायलाच अभंगाचं पहिलं चरण आहे.
धर्माचं दालन, धर्माची तू माती, धर्माची तू माती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची.